नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे मी तुम्हाला एकदम आज पण Important point सांगणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर एक फोनमध्ये जर तीन किंवा चार जे युट्यूब चॅनल आहेत ते वापरत असाल, म्हणजे एका फोनमध्ये तुम्ही चार ते पाच समजा चार ते पाचही चॅनल ओपन करून तुम्ही चालवत आहात, तर मित्रांनो ते तुम्ही जर एक जीमेल I D आहे तुमची आणि एक एकच जीमेल I डीने जर तुम्ही ते चार किंवा पाचही चॅनल वापरत आहात, तर मित्रांनो हे गलत आहे. कारण जी तुमची एक जीमेल I D आहे त्यावर तुम्ही समजा पाच चॅनल ओपन केलेत, म्हणजे त्या एक जीमेल I डीवर तुम्ही पाच चॅनल चालवत आहात, तर मित्रांनो तुमचे जर त्या पाच चॅनलमधून समजा दोन किंवा तीन चॅनल मोनटाईज झाले आहेत, तर काही कारणास्तव काही कारणास्तव तुमच्या चॅनलवर जर एखादं स्ट्राईक आलं, म्हणजे काही कारणामुळे तुमचा चॅनल डिलीट होऊ शकतो. असं होताना जर तुमचा चॅनल एक डिलीट झाला तर मित्रांनो तुमचे ते चार जे पाच चॅनल आहेत ते पाचही चॅनल डिलीट होऊ शकतात. म्हणजे तुमचे जे पाचही चॅनल जे आहेत ते यूट्यूब टर्मिनेट यूट्यूब जे आहे ते टर्मिनेट करू टाकेल. कारण मित्रांनो तुमचा त्या पाचही जे पाचही तुमचे जे युट्यूब चॅनल आहेत त्या पाचही युट्यूब चॅनलवर तुमचे एकच जीमेल I D log in आहे. त्याच्यामुळे जे बाकीचे चॅनल आहेत ते बाकीचे चॅनलसाठी पण तुमचं हे धो तुमच्या बाकीच्या चॅनलसाठी पण हे धोक्याचं आहे. म्हणजे जर तुम्ही एका मोबाईलमध्ये पाच चॅनल किंवा दोन किंवा तीन किंवा एकापेक्षा जास्त चॅनल चालवत असाल तर मित्रांनो त्याचे जीमेल I D प्रत्येक चॅनलची जीमेल I D ही अलग अलग असली पाहिजे. म्हणजे तुमच्या पुढे जाऊन तुमच्या चॅनलला एखादा चॅनल जर डिलीट झाला तर पुढचा चॅनेल दुस वेगळा जे चॅनल आहेत ते त्या चॅनलला तुमच्या धोका राहणार नाही. म्हणजे जर तुमचे चार किंवा पाच चॅनल असतील तर त्या त्या चॅनलवर तुमचा एकच जीमेल I D असेल तर काही कारणास्तव जर स्ट्राईक पडले तर तुमचा चॅनल धोक्यात येऊन सगळे चॅनल जे आहेत ते टर्मिनेट होऊ शकतात. त्याच्यामुळे जर तुम्ही एकापेक्षा जास्त चॅनल एका मोबाईलमध्ये वापरत आहात म्हणजे चालवत आहात तर मित्रांनो त्याच्यासाठी प्रत्येक यूट्यूबचे जे चॅनल आहेत तुमचे ते प्रत्येक चॅनलसाठी तुमचा जीमेल I D जो आहे ते अलग अलग असले पाहिजे, तर तुमचा चॅनल चांगल्या पद्धतीने चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढे जाऊन ते चॅनल तुमचे समजा चार किंवा पाचही चॅनल समजा मोनिटाईज झाले तर मित्रांनो त्याच्यासाठी जर तुमचं एकच जे ॲडसेन्स आहे, गुगल ॲडसेन्स जे अकाउंट आहे ते तुमच्या जर एकच तुमचं गुगल ॲडसेन्स आहे अकाउंट, म्हणजे त्या एक जीमेल एक गुगल ॲडसेन्स आहे आणि एक गुगल ॲडसेन्सवर सगळं तुमचे चार किंवा पाचही चॅनलची जर इन्कम तुम्ही एका चॅनलमध्ये ई सॉरी एका गुगल अकाउंटमध्ये जर गुगल ॲडसेन्समध्ये जर तुमचं ते जे पैसे आहेत ते तुम्ही पाडत आहात, म्हणजे जे पाचही चॅनलचे तुम्ही तुम जे पाचही चॅनलचे तु जे गुगल ॲडसेन्स जे एक आहे त्याच्यामध्ये जर पैसे तुमचे येत आहेत तर मित्रांनो काही कारणास्तव जर तुमचं जे अकाउंट आहे पुढे जाऊन जर तुमचे सर्व चार पाच जे चॅनल आहेत ते जर सर्व चॅनल जर समजा मोनिटाईज झालेले आहेत आणि त्या चार किंवा पाचही चॅनलला तुम्ही जर एकच गुगल ॲडसेन्स जर लिंक केले, समजा जो तुमचं एक गुगल ॲडसेन्स अकाउंट आहे ते जर तुम्ही त्या पाचही चॅनलला लिंक केले आणि काही कारणामुळे जर तुमचं ते जे गुगल ॲडसेन्स अकाउंट आहे ते जर डिसेबल झालं तर मित्रांनो तुम्हाला पुढे आणखी खूप काही अडचण येऊ शकते, म्हणजे तुमची इन्कम पूर्णपणे बंद होऊन जाईल. कारण जर ते अकाउंट डिसेबल झालं तर त्या बाकीच्या चॅनलची इन्कम तुम्ही कुठे घेणार. तर याच्यामुळे तुम्हाला सांगतो की तुमचे जर जास्त एकापेक्षा जास्त समजा चार किंवा पाचही जे युट्यूब चॅनल आहेत तर तुमच्या घरामध्ये सर्व तुम्ही समजा तुमचे आई वडील आणि तुमची समजा लग्न झाले असेल तर समजा पत्नीचं पण तुम्ही गुगल ॲडसेन्स जे अकाउंट आहे ते तुम्ही खोलू शकतात आणि त्या प्रत्येक खात्यामध्ये म्हणजे जे गुगल ॲडसेन्सचं जे अकाउंट आहे त्या सर्वांच्या अकाउंटमध्ये तुम्ही त्या तुमची चार किंवा पाच ही जे समजा मोनिटाईज चॅनल आहेत ते सर्व चॅनलचे तुम्ही वेगवेगळ्या अकाउंटमध्ये म्हणजे सर्व तुमच्या कुटुंबाच्या वेगवेगळ्या अकाउंटमध्ये गुगल ॲडसेन्स जे तुम्ही खोलणार आहात त्या प्रत्येक चॅनलचे वेगवेगळे गुगल ॲडसेन्स अकाउंट खोलले पाहिजे. कारण जेणेकरून मित्रांनो एक चॅनल जर एक चॅनल जर एक चॅनलचं जर तुमचं अकाउंट डिसेबल झालं तर पुढच्या चॅनलचं अकाउंट तुम तुमचं डिसेबल होणार नाही. आणि जे पहिले तुम्हाला मी सांगितले आहे एका चॅनलला एकच जीमेल I D एका चॅनलला तुमचे जे जीमेल अकाउंट आहे ते तुम्ही एका चॅनलला सेपरेट एकच लॉग इन करा, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण येणार नाही. आणि पुढे जाऊन तुम्ही जे गुगल ॲडसेन्स अकाउंट आहे ते एका चॅनलला सेपरेट एकच गुगल ॲडसेन्स अकाउंट लिंक करा, म्हणजे तुम्हाला पुढे आयुष्यामध्ये काहीच तुम्हाला वाईटपणा येणार नाही, म्हणजे काहीच अडथळा येणार नाही आणि तुमचा चॅनल चांगल्या पद्धतीने तुमचा चॅनल तुम्ही वागवू शकतात, म्हणजे तुम्हाला काहीच पुढे अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.